ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. गुरुचरित्र पारायण का करावं? हे वाचन आयुष्य कसं बदलते? काय रहस्य आहे त्या प्रत्येक शब्दांमागे? तर हा विषय फक्त भक्तीने नाही, तर अनुभवांनी, आध्यात्मिक ऊर्जांनी आणि सत्यांनी भरलेला आहे. गुरुचरित्र म्हणजे फक्त एक धार्मिक पुस्तक नाही, ते गुरुतत्वांचं जिवंत असं स्वरूप आहे. हे ग्रंथ जेव्हा लिहिलं गेलं होतं तेव्हा लेखकांनी फक्त शब्द लिहिले नव्हते, तर गुरुकृपा, चैतन्य, आशीर्वाद आणि शक्ती प्रत्येक ओळींमध्ये भरली आहे. गुरुचरित्रात दत्तावतार श्री नृसिंह सरस्वतींचं चरित्र आहे. पण हे फक्त कथा नाहीत. हे जीवन कसं जगावं, मन शुद्ध कसं करावं, दुःखांपासून मुक्त कसं व्हावं याचं संपूर्ण मार्गदर्शन आहे. चरित्र म्हणजे मनाचा आरसा, आयुष्याचे गुरु आणि दुःखांवरील उपाय. त्यासोबतच जन्मजन्मांतरातील जे कर्म आहेत त्यांचं शुद्धीकरण म्हणजेच गुरुचरित्र. म्हणून या ग्रंथाचं वाचन म्हणजे गुरुला मनातून शरण जाणं आहे. आता पारायण म्हणजे काय? पारायण म्हणजे फक्त वाचन नाही, ती एक साधना असते. पा म्हणजे पूर्णपणे आणि रायन म्हणजे आत्मसात करणे. म्हणजेच गुरुचरित्र वाचन वाचन करताना आपण फक्त शब्द वाचत नाही, त्या ग्रंथातील जी ऊर्जा आहे ती आपल्या आतमध्ये उतरवत असतो. गुरुचरित्र पारायण म्हणजे काय? तर गुरुचरित्र पारायणाचा अर्थच आहे मनाचे दोष कमी करणे, अहंकार वितळवणे, गुरुचे तत्व हे जागृत करणे, जीवनातील अडथळे दूर करणे, आपले कर्म हलके होणे. हा फक्त एक आध्यात्मिक अनुभव नाही, हा एक ऊर्जेचा प्रवास आहे. आता खरी गोष्ट काय आहे? गुरुचरित्र पारायण आयुष्य का बदलतं? यामागे नऊ अशी मोठी मोठी कारणे आहेत. सगळ्यात सगळ्यात पहिलं मोठं कारण म्हणजे मनाला शांत करणे. आजच्या काळात मन किती तुटकं झालं आहे. ताण, चिंता, भविष्यातील भीती, नोकरीचा ताण, घराचा ताण आणि सतत मागं काही ना काही चालूच असतं. मन कधीही शांत नाही. तर गुरुचरित्रातील शब्दांमुळे मन अगदी शांत होते. त्यामध्ये ती शक्ती आहे की जेणे मन आपले शांत होईल. मन जर शांत झाले तर सगळ्या गोष्टी ह्या नीट होतात. हे वाचताना मनातील धावपळ नाहीशी होते. हे सगळ्या भक्तांनी जाणवलं असेल. ज्यांनी कधी पारायण केलं नाही त्यांनी नक्की करून पहा. दुसरं काही नाही झालं तरी चालेल, पण मनामध्ये शांती तुमच्या नक्कीच येईल. आता दुसरी गोष्ट कोणती आहे? दुसरं महत्त्वाचं कारण काय आहे? तर घरामध्ये सगळ्यात आधी तर सकारात्मक जे कंपन आहेत ते वाढतात. गुरुचरित्र वाचताना मंत्रस्पंदन असतं. हे आवाज घरातील नकारात्मकता हटवतात, वाद कमी होतात, घरातील अस्थिरता कमी होते, पैशांचा प्रवाह सुरळीत होतो, आरोग्य चांगलं होतं. हे हजारो लोकांनी घरांनी अनुभवलेलं आहे आणि हेच परम सत्य आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. गुरूंचा आशीर्वाद चमत्कार कर नाही करत नाहीत, ती प्रेरणा देतात, बुद्धी जागृत करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. अनेकांना पारायणामुळे नोकरी मिळाली आहे, प्रमोशन मिळालं आहे, व्यवसायातील अडथळे देखील दूर झाले आहेत. हे चमत्कार नाहीत, ही तर गुरुकृपेची ऊर्जाच आहे. त्यासोबत चौथी मोठी गोष्ट कोणती होते? कर्मांची शुद्धी होते. आपल्या आयुष्यात प्रत्येक दुःखांची जडणघडण कर्मांमुळेच होत असते. गुरुचरित्र वाचन हा कर्म हलके करण्याचा अगदी शक्तिशाली असा मार्ग आहे. या ग्रंथामुळे भीती, नैराश्य, एकटेपणा नाहीसा होतो. गुरुचरित्र वाचनात एक खास असं माइंड हिलिंग फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजेच यामुळे आपलं डिप्रेशन असेल, ताणतणाव असेल कमी होतो, मन स्थिर होतं आणि भीती देखील दूर होते. त्यासोबत आपल्या कुठल्या इच्छा असेल त्या देखील इच्छित कार्यसिद्धी होते. पारायण करताना केलेली प्रार्थना गुरुकडे थेट पोहोचते. अनेक लोकांचे अनुभव आहेत. पारायण करताना आपण कोणतीही मनात इच्छा करून जर पारायण केलं असेल तर त्यांची ती इच्छा पूर्ण झाली आहे. तुमच्याही कोणत्या मनामध्ये इच्छा असतील, तुम्हीही कधी पारायण केलं असेल आणि जर ते पूर्ण झाले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा नवनवीन माहितींसाठी चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आणखी दोन तीन कारणं आहेत जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की पारायणाचं एवढं महत्त्व का आहे. आता त्यानंतरची गोष्ट कोणती आहे तर घरातील वातावरण बदलणं. घरामध्ये शांती, प्रेम, स्थैर्य येतं, वादविवाद कमी होतात, नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते, मानसिक आणि आरोग्यामध्ये, शारीरिक आरोग्यामध्ये सुधारणा देखील होते. एकदा की मन शांत झालं की शरीर आपोआप सुधारतं. त्यामुळे त्यामुळे गुरुचरित्रचं वाचनाने कंपन शरीरावर देखील प्रभाव टाकत असते, म्हणून शरीर देखील शांत होतं. आता त्यानंतरची सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे तर गुरुतत्व जागृत होतं. हे सगळ्यात मोठं आहे. गुरुचरित्र पारायणाचा मुख्य फायदा म्हणजे काय आहे तर गुरुतत्वांचं जागरण आहे. जेव्हा गुरु आतमध्ये जागृत होतो तेव्हा जीवनात प्रत्येक प्रश्न सुटायला चालू होते, सगळ्या अडचणी ह्या दूर व्हायला चालू होतात आणि हीच ताकद आहे गुरुचरित्र पारायणामध्ये. आता पारायण आपलं जीवन कसं बदलतं तर सगळ्यात पहिलं तर आपल्याला काय जाणवतं, जेव्हा घरात पहाटे दिवा लावून पारायण सुरू होतं तेव्हा त्या घरात गुरूंचं पाऊल पडतं, त्या घरात धन येतं, आरोग्य सुधारतं, शांती वाढते, घरातील भांडण थांबतात, नशीब बदलायला लागतं. गुरुचरित्र पारायण हे नशीब बदलण्याचं साधन आहे, कारण गुरु हे नशीब लिहित असतात. आता अनेक भक्तांना पारायणादरम्यान काही अनुभव देखील आलेले आहेत. अंगावरती शहारा येतो, डोळ्यांमध्ये नकळत पाणी येतं, मनामध्ये शांतता भरते, रात्री गाढ झोप लागते, घरामध्ये दिव्य प्रकाश आणि शुभ संकेत जाणवतात. हे अनुभव साधे नसतात, ही गुरूंची उपस्थिती असते.
गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय कंपनाची विशिष्ट ऊर्जा आहे. जसं की नामस्मरणाचे अध्याय मन शुद्ध करतात, आचार विचाराचे अध्याय बुद्धी जागृत करतात, साधनेचे अध्याय नकारात्मकता नष्ट करतात, गुरूंचे उपदेश जीवन बदलतात. हे ग्रंथ वाचनाना वाचताना शब्दांचा कंपन मनावर थेट कार्य करत असतो. आता गुरुचरित्र पारायणाने मिळणारी सगळ्यात मोठी तीन फळं कोणती आहेत? कष्टांचे फळ वाढते, संकट दूर होतात आणि मनाला योग्य अशी दिशा मिळते. त्यामुळे शांत बसून एक मिनिट ध्यान करा. जेव्हाही तुम्ही पारायण करणार असाल, तुमचं पारायण पूर्ण झालं असेल तेव्हा मन अगदी शांत करून ठेवा. एक मिनिट शांत बसा. दत्तगुरूचा मनोमन आभार माना. घरामध्ये एक दिवा लावा, छोटी प्रार्थना करा आणि कुटुंबाच्या आरोग्याच्या शांतीसाठी स्वतःसाठी प्रार्थना करा. पारायण झाल्याच्या नंतर तुम्ही केलेली ही एक पार प्रार्थना शंभर टक्के फळ देते हे निश्चित सांगू शकते. आता शेवटचा संदेश आहे, जसं की गुरुचरित्र पारायण म्हणजे फक्त चमत्कार नाही, तो आतल्या आत्म्याचा प्रवास आहे. जो कोणी हा ग्रंथ हातात घेतो त्याच्या जीवनात गुरुकृपेचं दार उघडतं. आजपासून तुमच्या घरात दररोज श्री गुरुदेव दत्त हा मंत्र घुमू द्या. तुमचं आयुष्य नक्की बदलणार. हे वचन नाही तर हे गुरुचरित्राचं सत्य आहे. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद मंडळी.